होते. त्या संदर्भातली आता बैठक नेमकी साडेबारा वाजता तिथे संपली आणि तिथून इथे यायला एक पंचेचाळीस मिनिटं लागली. सहसा एवढा वेळ लागत नाही, पण पावसामुळे लागलं त्यामुळे दिलगिरी व्यक्त करतो. या पावसाळी अधिवेशनात काही महत्त्वाचे निर्णय झाले आणि त्याच्यात काही ह्याच्यात महत्त्वाच्या विषयांमध्ये सहभाग पण घेतला, त्याची माहिती आपल्याला द्यायची होती. सर्वप्रथम आपले जे पूरग्रस्त वसाहत आहे त्या पूरग्रस्त वसाहतीच्या जे एकोणीसशे एकसष्ट साली जे खडकवासल्याचं धरण फुटलं आणि मग त्याच्यात अनेक लोकांना त्यांचं पुनर्वसन पुणे शहरातल्या वेगवेगळ्या भागात करण्यात आलं. त्याच्यात आपल्या शिवाजीनगर मतदारसंघामध्ये साधारणतः गोखलेनगर परिसरामध्ये साडेतीनशे स्क्वेअर फुटाची घरं देऊन त्यांचं पुनर्वसन हे करण्यात आलं होतं. जवळजवळ आता ती संख्या वाढून एक दोन एक हजाराच्या आसपास झाली असेल ह्या भागात, पण पूर्ण पुणे शहरामध्ये बरीचशी कुटुंब ही वेगळ्या वेगळ्या ठिकाणी त्यांना घरं देऊन स्थलांतर केलं होतं. मग नंतर मालकी हक्काची पण ती घरं शासनाने केली त्यांची. मात्र जसं घरं वर्ष जसे वाढत गेले तसं कुटुंब वाढत गेलं आणि त्याच्यानंतर जे साडेतीनशे स्क्वेअर फुटाचं घर हे मूळ राहण्यासाठी दिलं होतं ते अपुरं पडायला लागलं. मग घर मालकी हक्काचं आहे, अधिकृत आहे, पण वाढीव आपण जेव्हा त्याच्यावर बांधकाम करतो त्याचं धोरणच नव्हतं आणि त्याच्यामुळं गरज पण वाढली होती. तर लोकांनी धोरण नसल्यामुळे अधिकृत बांधकामावरती वाढीव बांधकाम केलं आणि वाढीव बांधकाम केलं त्याच्यावरती मग नंतर जेव्हा धोरण दोन हजार आठमध्ये तयार झालं त्या त्या अनुषंगाने त्याच्यावरती वेगवेगळ्या टॅक्स आकारणीची प्रक्रिया सुरू झाली आणि दोन हजार सतरापासनं ही टॅक्स आकारणीचा प्रकार म्हणजे त्याच्याबद्दलचे निर्णय सुरू झाले आणि दोन हजार वीसपासनं ती आकारणी प्रत्यक्षात नोटिसा सुरू झाल्या. आणि समजा वाढीव बांधकाम हे सहाशे स्क्वेअर फुटापर्यंत असेल तर एक पट टॅक्स लावला जातो. वाढीव बांधकाम समजा हजार स्क्वेअर फुटापर्यंत असेल तर दीड पट टॅक्स, हजारच्या वर असेल तर दोन पट आणि दोन पट ते तिप्पटपर्यंत टॅक्स आकारला जात होता. तर एकंदरीत हे अनधिकृत नाही आहे. मुळामध्ये आम्ही महत्त्वाचं काय की अनधिकृत बांधकाम असेल तर गोष्ट वेगळी, पण हे अधिकृत बांधकामावरती धोरण नसल्यामुळे वाढीव बांधकाम केलंय. आणि त्यामुळे मी आदरणीय मुख्यमंत्र्यांना त्याच्याबद्दल लक्ष त्या लक्षवेधी स्वरूपात आपण हा प्रश्न दिला होता. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही, कारण शासनाचं उत्तर हे असं आलं होतं की महापालिकेचं की नाही हे योग्य आहे, हा जो दंड आहे हा योग्य आहे, पण आपण त्यांना सांगितलं बाबा अनधिकृत चष्म्यानी ह्या सगळ्या पूरग्रस्तांकडे बघू नये, म्हणून देवेंद्रजींनी तातडीने मुख्यमंत्री साहेबांशी पण ह्या विषयावरती चर्चा केली आणि एक महत्त्वाचा निर्णय त्यांनी घेतला की ह्या सगळ्या जो तिप्पट, दुप्पट आणि दीडपट टॅक्स लावला होता तो त्यांनी त्याच्यावरती स्थगिती दिली आणि जो टॅक्स म्हणजे साडेतीनशे स्क्वेअर फुटावरती जो अधिकृत बांधकामावरती जो टॅक्स आहे तो वाढीव बांधकामावरती लावायला काही अडचण नाही असा पण त्यांनी म्हणजे निर्णय, आत्ता जो टॅक्स आकारला जाईल वाढीव बांधकामावरती जो अधिकृत बांधकामावरती लावला जातो त्याच दराने तो लावला जाईल असा पण निर्णय झाला आणि ह्या बाबतीतला एक महत्त्वपूर्ण निर्णय हा शासनाने घेतला. त्यामुळे मी मुख्यमंत्र्यांचे आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे मनापासून आभार मानू इच्छितो. आणि त्याचबरोबर ह्याच्यावरती एक नवीन धोरण सुद्धा करण्याची जी गरज आहे त्यासाठी कमिटी त्यांनी नेमण्याचा निर्णय घेतला आहे आणि लवकरात लवकर पूरग्रस्तांच्यासाठी एक धोरण पुन्हा एकदा जे आता धोरण आहे ते त्याच्यात खूप गॅप आहे किंवा विचाराचा अभाव आहे, तर तो संपूर्ण विचार करून योग्य पद्धतीने त्यांना जो अधिकृत टॅक्स आहे त्याच पद्धतीने टॅक्स लावावा अशी आपली भूमिका आहे आणि ती नक्की पूर्ण होईल. त्यामुळे हा एक महत्त्वपूर्ण निर्णय <clears throat> पार पडला. दुसरा, आपले जे रिक्षा चालक आहेत त्यांच्यावरती फिटनेस रिन्युअल सर्टिफिकेटसाठी एक रिन्युअल दरवर्षी त्यांना रिन्यू करावं लागतं. तो रिन्यू नाही केलं तर पन्नास रुपये प्रतिदिन असा त्यांच्यावरती त्यांना दंड आकारायचा आकारला जात होता. बरेच वर्ष झाले त्याला आता. मग तो पंधराशे रुपये तो समजा दंड नाही भरला तर त्याच्यावरती व्याज. त्यामुळं एकंदरीत सर्व रिक्षावाल्यांनी मागणी महाराष्ट्रात केली होती की बाबा हा दंड अन्यायकारक आहे. बरं, असं होतं की त्यांचं हातावरचं पोट असतं, पण परत ते सेल्फ एम्प्लॉईड आहेत, म्हणजे ते काय आपल्याला एम्प्लॉयमेंट मागत नाही. त्यामुळे सेल्फ एम्प्लॉईड असून जेव्हा तो फिटनेस रिन्युअल सर्टिफिकेट दरवर्षी, बरं असं होतं की आपण सहसा बाकीचे खर्च जेव्हा आपले भागवतो मग नंतर आपण इन्शुरन्स रिन्युअल अशा ठिकाणी आपण थोडं आपले प्रायोरिटीज त्या पद्धतीने आपले शिफ्ट होतात. त्याच्यात सुद्धा कधी कधी असं व्हायचं की बाबा शेवट शेवट अप्लाय केलं तर ती तारीख नाही मिळायची आणि मग तो आपोआप दंड आकारायला सुरू व्हायचा. मग लोक दंड पण नाही भरायचे, मग तो दंड वाढत जाणे, व्याज होऊन व्याज लावणे. आणि सेल्फ एम्प्लॉईड जे रिक्षावाले आहेत आपले त्यांच्यावरती हा खूप मोठा अन्याय होता. त्या अनुषंगाने महाराष्ट्रातच सगळ्यांनीच मागणी केली होती. मी सुद्धा आदरणीय मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं आणि पत्र दिल्यावर मला खूप म्हणजे निर्णय व्हायच्या आधी त्यांनी मला लगेच सांगितलं होतं की हा निर्णय आपण करणार आहे. आणि मग मला संधी मिळाली, तो विषय मांडायची पण संधी मिळाली, त्यात रद्द करण्याचा मागणी पण केली आणि शेवटच्या दिवशी आदरणीय दादा भुसेंनी मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून हा निर्णय जाहीर केला की सर्व रिक्षावाल्यांसाठी हा जो फिटनेस रिन्युअल सर्टिफिकेटचा दंड आहे तो माफ करण्यात आला. त्यामुळे तो सुद्धा एक मोठा रिलीफ या सगळ्या आपल्या जे रिक्षावाले बांधव आहेत त्यांच्यासाठी करण्यामध्ये यश मिळालं. ह्याच्या ह्याच्या व्यतिरिक्त आपली जे होर्डिंग पडतायत किंवा होर्डिंगच्या बाबतीत पुणे शहरामध्ये पण खूप होर्डिंग आहे, ते माझी आपल्याला सुद्धा विनंती आहे की ह्याचे मोठा अपघात आधी पण घडलाय आपल्या इथे, जुना बाजारात पण घडलाय, पण मुख्यतः जो प्रॉब्लेम आहे की जो सँक्शन होर्डिंग होतं, समजा वीस बाय वीसचं झालं तर ते वीस बाय वीसचं होत नाही, ते त्याच्याऐवजी कोणी वीस बाय चाळीस करणार, कोणी चाळीस बाय चाळीस करणार आणि त्याप्रमाणे इथे खरा जो प्रॉब्लेम होतो तो साईज, हाईट आणि विड्थ ह्याच्यात सगळी गफलत होते. आणि त्यामुळे मी अधिवेशनात सुद्धा मागणी केली की ऑडिट करताना हे ऑडिट नीट व्हायला पाहिजे की परवानगी आहे, म्हणजे आत्ता पण परवानगीवाले होर्डिंग्स बरेच असतील, जे अनधिकृत आहेत ते तर काढलेच पाहिजे, पण जे अधिकृत आहेत त्याच्यामध्ये ॲक्च्युली ह्याच्यात टॅक्स आकारण्याचा पण मग प्रॉब्लेम होतो की समजा वीस बाय वीसला जो टॅक्स आकारला जातो आणि त्याच्याऐवजी समजा चाळीस बाय चाळीस केला असेल तर स्ट्रक्चरल ऑडिट म्हणजे सेफ्टीचा आहेच, पण महापालिकेचा टॅक्स सुद्धा बुडवला जातो. आणि त्याच्यामुळे ह्याच्यावरती एक स्ट्रिक्टली ऑडिट व्हायला पाहिजे की आपले जे होर्डिंग आहेत ते सेफ्टीच्या दृष्टिकोनाने नीट पाहिले गेले पाहिजे की ज्या, कारण कुठल्याही परवानगी देताना त्या एरियाप्रमाणेच परवानगी दिली जाते, त्यामुळं तिथं सेफ्टी काय, तिथं वाहतूक कशी आहे, तिथं गॅप किती आहे का रस्त्यामध्ये आणि कंपाऊंड वॉलमध्ये. त्यामुळं माझी पण सगळ्यांना विनंती की ह्याच्यावरची एक मोहीम आपल्याला पुणे शहरात चालवली गेली पाहिजे की महापालिकेने प्रत्येक होर्डिंगचा अर्जाप्रमाणे जी सँक्शन्ड होर्डिंग आहे त्याचप्रमाणे होर्डिंग उभारली गेली आहे की नाही, त्याचा साईज, विड्थ, हाईट तेवढाच आहे की नाही, आणि त्याच पद्धतीने त्याचा म्हणजे टॅक्स पण योग्य आकारला जातोय की नाही, आणि दुसरं म्हणजे त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट हे कंपल्सरी नीट करून त्याचा रिपोर्ट नीट सबमिट होतोय का, अशा पद्धतीने आपण केलं तर आपले, कारण आपण सगळेच त्याच्या कधी ना म्हणजे विक्टीम होण्याची शक्यता सगळ्यांचीच आहे, कारण प्रत्येक जण सिग्नलवर थांबतो, सिग्नलच्या आसपासच कुठं होर्डिंग असतात आणि आता पावसाळा चालू आहे, आपण मुंबईतली घटना बघितली कशी झाली, त्यामुळे ह्याच्यावरती आपल्याला विजिलंट होऊन एक मोहीम केली तर नक्कीच कुठली विचित्र घटना न घडण्यासाठी आपलं एक योगदान होईल. तर तो सुद्धा मुद्दा मांडण्याचा मला पर संधी मिळाली. आणि जे पुणे शहराच्या पाण्याच्या विषयावरती तिथे लक्षवेधी लागली होती, त्याच्यामध्ये पुण्यामध्ये आता आपण बघतोय रिडेव्हलपमेंट खूप वाढत चालले. म्हणजे आपण सेंटर पुणे म्हणतो की सेंटर पुणेमधनं पहिले बाहेर लोक राहायला गेली, कोथरूडला गेली, सिंहगड रोडवर गेली, आता पी एम आर डी रिजनमध्ये गेले. पण सेंटरमध्ये सुद्धा प्रत्यक्ष शिवाजीनगर मतदारसंघामध्ये सुद्धा आधी रिडेव्हलपमेंट एवढं नव्हतं. आता खूप झपाट्याने या पाच सहा वर्षात रिडेव्हलपमेंट वाढले आणि जिथं एक एक बंगला असेल, चार चार लोकं असतील, तिथे आता तर बिल्डिंगा होताच आहेत, पण ज्या जिथे कमी लोकं राहायचे, सोसायट्या कमी होत्या, तिथे सुद्धा आता सपाट्याने वाढ झाली आहे. आणि त्यामुळे पाण्याचा प्रश्न हा ओव्हरऑलच गंभीर होत चालला आहे. रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हणजे वॉटर कन्झर्वेशन हा आपला एक त्यातला, ह्याच्याशिवाय काही वर्षानंतर आपल्याकडे पर्याय नसणार आहे. म्हणजे जे आपण चोवीस बाय सात योजना करतोय, वॉटर लिकेजेस आपण कर्टेल करतोय, लॉसेस आपण कर्टेल करतो, हा त्यातला एक भाग आहे. पण वॉटर कन्झर्वेशन हे प्रत्येक घरामध्ये, कारण आता असलंच पाहिजे असं आपली एक चळवळ उभी राहायला पाहिजे. कारण हा आपल्या आपल्याला प्रॉबेबली आपलं तरी एज निघून जाईल, पण आपलं भविष्य जे आहे त्यांना पाण्याच्या संदर्भात खूप झटावं लागेल, अशी परिस्थिती पुणे शहरामध्ये होऊ शकते. आणि म्हणून आपली जी रेन वॉटर पॉलिसी, हार्वेस्टिंगची जी पॉलिसी आहे ती रिन्यू करून मी आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगितलं की हे आपण आता ह्याला आजच्या नजरेने पाहिलं पाहिजे की बिल्डिंग परमिशनला जसं आपण परवानगी देतो, मग तीन स्लॅब्स नंतर आपण तिथं महापालिकेचे अधिकारी चेक करतात, तसंच रेन वॉटर हार्वेस्टिंग हे योग्य पद्धतीने केलंय की नाही, योग्य पद्धतीने त्याची अंमलबजावणी होती की नाही नवीन नवीन कन्स्ट्रक्शन देताना, आणि ती त्याच्याबद्दलची जनजागृती आणि त्याच्याबद्दलचं इम्प्लिमेंटेशन हे समजा आपण एकदा केलं, ह्याच्यात बऱ्याच वेळेला कसं असतं, एकदा झालं की ते आपोआप होत राहतं, फार काही कठीण काम नाही, पण पहिले एकदाच व्हायला तो अवेअरनेस नसते किंवा त्याचा इम्प्लिमेंटेशनवरती आग्रह नसतो. तो जसा आपण स्कीम कुठलीही परवानगी देतो राहायला, त्याच्या वे त्यावेळेला जसं बाकीचे ॲस्पेक्ट्स पाहतो तसं रेन वॉटर हार्वेस्टिंगच्या बाबतीत आपण स्ट्रिंजंटली महानगरपालिकेच्या माध्यमातून आणि अवेअरनेसच्या माध्यमातून आपण समजा अवेअरनेस वाढवली तर आपल्याला पुढे हा जो पाण्याचा जो धोका आहे त्याला सामोरे जाताना आपलं एक ग्राउंड टेबल वॉटर जे आहे ते आपलं नीट राहण्यामध्ये एक महत्त्वपूर्ण योगदान ठरेल. त्याच पद्धतीने ज्या जुन्या विहिरी आहेत त्याचं सुद्धा संरक्षण आणि संवर्धन हे केलं गेलं पाहिजे, अशी एक आग्रही मागणी मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना केली. त्यामुळे येणार येत्या ह्या अधिवेशनामध्ये ह्यावरती चर्चा करायला, सहभाग घ्यायला एक संधी मिळाली, ती आपल्याबद्दल आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. आणि दुसरं दोन गोष्टी अशा हे झाल्या की आता एक आत्ताच मी कलेक्टर ऑफिसमध्ये तक्रार करून आलोय की आपल्या मतदार नोंदणीचं जे अभियान चालू आहे त्याच्यामध्ये आत्ता परवाच जी बैठक झाली त्यात असं आढळलं की खडकी बोपोडी भागामध्ये सहा जुलैपासून ते वीस जुलैपर्यंत साडेचार हजार मतदार मतदार नोंदणीचे ऑनलाईन अर्ज आलेत. तर हा एक इरॅशनल विषय वाटतो, कारण एका दिवशी आता आपण सगळेच नोंदणी राबवतो, तर कुठं तीस नोंदणी दिवसभरात होते, चाळीस होते, पन्नास होते, आणि एका चौदा दिवसाच्या स्पॅनमध्ये सा चार हजार चारशे सदुसष्ट काहीतरी ऑनलाईन ॲप्लिकेशन आले. तर ते वैध आहेत अवैध आहेत हे व्हेरीफाय होईलच, पण एक वेगळी मोहीम अशी ठरवून केल्यासारखी जाणवतीये. आणि म्हणजे जवळजवळ तीनशे पर डे, आता तीनशे पर डे आणि ते पण एकाच भागातलं, तर कुठे तर हे नॅचरल वाटत नाही. या संदर्भात मी तक्रार आता कलेक्टर साहेबांकडे, ई आर ई आर ओकडे पण केली आणि इलेक्शन कमिशनला पण पाठवली आहे. त्यामुळे ते सुद्धा एक माहिती आहे आणि त्याच्यावरती योग्य ती कारवाई करावी, नीट डॉक्युमेंट्स चेक करावे, प्रत्येक व्यक्ती हा जागेवर आहे की नाही हे चेक करावं. आणि अशा प्रकारे समजा शहरभरात कुठे होत असेल तर त्याची सुद्धा शहानिशा केली गेली पाहिजे, असं एक मी आत्ताच अर्ज करून आलो. आणि शेवट आपलं जे पी एम सी कॉलनी आहेत त्या मोडकळीस आल्यात. मला माहिती आहे, आपल्याला सगळ्यांनाच माहिती असेल, इथं आमच्या इथे वाकडेवाडीला शिवाजीनगरमध्ये आहे, त्याच्यानंतर हेल्थ कॅम्पला आहे वडरवाडीमध्ये, राजेंद्रनगर वगैरे अजून बऱ्याच ठिकाणी आहे. त्या बिल्डिंग आता परवा तिथे काय झालं की शनिवारी एक म्हणजे टॉयलेटची भिंतच खाली पडली. तिथे काय झालं, जुन्या बिल्डिंग आहेत, त्याचं अजून रिडेव्हलपमेंटची पॉलिसी अजून ठरत नाही आहे. पण समजा आपण बघितलं तर अतिशय धोकादायक आहे, म्हणजे घटना घडणे आणि पावसात तर हमखास घडणे असा प्रकार आहे. तर बाथरूम जसे आहे, समजा आपण इथे बाथरूमला बसलो तर मागची भिंतच कोलॅप्स झाली आणि इतकं वाकडेवाडीला ही घटना परवा घडली. मग त्याच्यावरती कोण महापालिकेचं व्हिजिट पण नाही साधी, म्हणजे सहा सात तास झाले त्यांची व्हिजिट नव्हती. मी तिथं जेव्हा व्हिजिटला गेलो तेव्हा मी बघितलं की बाबा हे फारच भयानक आहे. मग मी तिकडनं आदरणीय म्हणजे आता कमिशनर साहेब तर आजारी आहेत, त्यामुळे त्यांना कॉन्टॅक्ट केला, आधीच्या त्यांच्या अधिकाऱ्यांनी केला होता कॉन्टॅक्ट, पण कोणी जागेवरच यायला तयार नाही. मग मी आदरणीय दादांकडे, पालकमंत्र्यांकडे गेलो. डी पी डी सीची मिटिंग झाल्यानंतर त्यांना तक्रार केली. त्यांनी तातडीने पृथ्वीराजजी जे ॲडिशनल कमिशनर आहेत त्यांना सांगितलं व्हिजिट करायला. व्हिजिट झाली. आता तिथे थोडं सेफ्टीच्या दृष्टिकोनाने काम सुरू होईल, पण माझी आपल्याला विनंती आहे की हे खूपच म्हणजे हे लाईफ थ्रेटनिंग पोझिशनमध्ये ह्या सगळ्या कॉलनीज आलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्याची पॉलिसी तर लवकर व्हायला पाहिजे, त्याच्यात काही दुमत नाही त्या डेव्हलपमेंटची, पण तातडीने त्याला रिपेअर्स अँड मेंटेनन्स करून, कारण झाडं भिंतीत घुसलेली आहेत, खूपच धोकादायक वातावरण आहे, त्यामुळं ते सुद्धा तातडीने त्याचे रिपेअर्स मेंटेनन्स व्हावी आणि त्याची लवकरात लवकर डेव्हलपमेंटची पॉलिसी तर करू पॉलिसी करून ती डेव्हलपमेंट करण्यात यावी, अशी सुद्धा मागणी मी केलेली आहे. ते ही माहिती देण्यासाठी आज ही प्रेस कॉन्फरन्स बोलवली होती.